नमस्कार, आज आपण लसुनी मेथी बनवूया. ही इतकी टेस्टी, इतकी सोपी व घरातीलच साहित्यात कशी तयार होते ह्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. मेथीच्या भाजीचा हा वेगळा ऑप्शन नक्की ट्राय करा. ज्यांना मेथी आवडत नाही तेही ह्या पद्धतीने बनवली तर आवडीने खातील. लसुनी मेथी बनवण्यासाठी मेथीची एक जुडी निवडून स्वच्छ धुवून निथळून व कोरडी करून घेतली आहे. ही कापून घेऊया. मेथी जास्त बारीक कापू नये, नाहीतर ती थोडी कडवट लागते. मेथी कापून धुवू नये, नाहीतर त्यातील पौष्टिक घटक पाण्याबरोबर निघून जातील. आता भाजीसाठी एक वाटण बनवूया. त्यासाठी कढईत दोन मोठे चमचे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले आहेत. एक मोठा चमचा बेसन पीठ भाजून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बेसन पीठही भाजले आहे. एक मोठा चमचा तीळ भाजून घेऊया. हेही भाजले आहेत. हे सर्व प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात ओतूया. थोडेसे पाणी बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली आहे. कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, लसूण सोनेरी रंगावर परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. लसूण परतला आहे. ह्यात मेथी घालूया. पाव छोटा चमचा मीठ परतून घेऊया. मेथी अशी परतून घेतली तर कडू लागत नाही. मेथीला पाणी सुटले आहे, हे आटवून घेऊया. मेथी परतली आहे, कोरडी झाली आहे, काढून घेऊया. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात जिरे एक छोटा चमचा, जिरे तडतडले पाहिजे. बारा ते पंधरा बारीक कापलेल्या लसणाच्या पाकळ्या. ह्या भाजीला लसूण जास्त वापरतात. लसूण छान परतला आहे. लसूण परतल्यावर दोन लाल सुक्या मिरचीचे तुकडे. आता बारीक कापलेला एक मोठा कांदा. कांदा मऊसूत होईपर्यंत परतूया. हा लाल परतू नये. कांदा परतला आहे, मऊसूत झाला आहे. एका हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा इंच किसलेले आले, हेही परतले आहे. आता सुके मसाले घालूया.
लाल तिखट अर्धा छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट एक छोटा चमचा. मिक्स करूया. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता दोन मध्यम आकाराचे बारीक कापलेले टोमॅटो, चवीनुसार मीठ मिक्स करूया. मेथीची भाजी शिजवताना थोडे मीठ घातले होते, त्यामुळे आता तुमच्या अंदाजानेच मीठ घाला. थोडेसे पाणी. मेथी आधी शिजवल्यामुळे पाणी कमीच घालावे. ह्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे शिजवून घेऊया. चार मिनिटानंतर टोमॅटो परतले आहे, तेल सुटले आहे. आता वाटलेले मिश्रण घालूया. ह्यामुळे भाजी दाटसर व क्रीमी होते, टेक्स्चर छान येते. ग्रेव्ही तळाला लागू देऊ नये. तेल सुटले आहे. आता परतलेली मेथी घालूया. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने लसुनी मेथी बनवा. ही तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल. हेही मिक्स झाले आहे. शेवटी एक छोटा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया. कसुरी मेथीने भाजीची चव अजून वाढते. ही भाजी घट्टच असते. जर भाजी खूप घट्ट झाली तर थोडेसे गरम पाणी मिक्स करावे. लसुनी मेथी तयार आहे. नेहमीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही लसुनी मेथी नक्की बनवा. ही लसुनी मेथी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी, पराठा, फुलका ह्याबरोबर खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. आता हॉटेलमध्ये जसा तडका देतात तसा तडका देऊया. ह्यासाठी अर्धा मोठा चमचा तूप घेतले आहे. हे गरम करूया. गरम तुपात जिरे पाव छोटा चमचा, लसूण दोन तीन पाकळ्या, एका लाल सुक्या मिरचीचे तुकडे, पाव छोटा चमचा तीळ, पाव छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट. हा तडका भाजीवर ओतूया. तूप आवडत नसेल तर तेल घेऊ शकता. तयार आहे लसुनी मेथी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.